आणि मंडवळी येईन ती.
मंडळी गावात घेईन की.
होय लागा.
अ, थांबा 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 थांबा.
बोल की सचिनराव, काय मिळे काय?
बाळा कपड तर उगाच उगा.
काय काळजी दिसायला लागलाय मला, काय नेमकं? मग तुला जाऊनच यावं लागेल बाबा.
येतो म्हशी बांधून घरी.
हं, बर बर बर.
आज म्हणजे एका एकाची जिरवायची.
येऊ.
काय झालं?
बघतो मी पण.
हा, लक्ष्मी येऊन बघते आणि जाऊन बघते.
तर भावांनो, कसा वाटला व्हिडिओ? मग आवडला असेलच ना? आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना लगेच शेअर करून टाका, कारण आम्ही तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ बनवून हसवण्याचा प्रयत्न करत राहू. फक्त तुमचा आमच्यावर कायम असंच प्रेम राहू द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.